डेकोरेशन बघा जयेश दादाचा घरचा.
होय, निघला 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 पूर्ण निघला पूर्ण.
सोन्या आणि मथुरची शर्यत जमली आता. आणि सोन्या बघा पुढे, मथुर आला, मथुर आला, आला आला आला, मथुर आला, मथुर आला, बघा आला आला सोन्या, मथुर, मथुर की सोन्या.
अरे मागे मागे आले.
आणि अशा प्रकारे सोन्याची गाडी जमले बघा. सोन्या सोन्या शेटला आता दूध पाजायला घेणार आहे. मस्त बॉटली दूध भरले आता.
हिने आज लवकर
पंक पंकज शेट लवकर आले ना आज.
हा, ही लवकर, हिने लवकर दूध आणला.
तिथं आहे, कालपासून येते दूध द्यायला ते उलट. आ, शाबास. चल सोन्या, अले दुधू.
रात्री ना आता तू बाप होणार आहे, शाण्यासारखा वागायचा, समजलं बाबू? आता तू लहानपणासारखा नाही वागायचा.
ऐकते, कान देऊन कसं ऐकते बघ ना.
बरं कसं कसं ऐकलं तिथे मी काय टाकलेला?
सोन्या आणि मी एक साथ ब्लॉग मध्ये आता. ऑडियन्स.
ऐक ना, तुझं दात त्याचं दात सेमच दिसतात.
छोटा सोन्या मस्त, याला आंघोळ झाले उलट चिकना दिसतो एकदम. तुझ्या आईला आईला याच्यात पागल आहे का रे तुझ्या आईला तर? मराठा सोडला बिटला का झाला त्या आईला तर. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे सोनारपाड्याला, जयेश दादाच्या घरी चाललेलो आहे गणपतीला पाया पडायला. आता आपला मंग्या, भिकमंग्या, चोर गोट्या, तर आज अजून चार पाच जण आहेत आम्ही. तर आता जाऊ पटापट. आणि कालचा ब्लॉगला खूप प्रेम दिला, तर असाच प्रेम असू द्या. आणि सगळे जेवढे नवीन असतील तर लाईक करा आणि पन्नास हजार होऊन जाऊ द्या आता. तर चला काय पटापट आम्ही बाहेर जाऊ, मग आपली सगळी पोरं भेटल्यावरती आपण
डायरेक्ट इधर पे इधर आएंगे.
नाही तर इथं काय जेवायला चालला का ए त्याला सांग ना, घरी घरी जेवायला नाही गेला म्हणून जयेश दादा घरी जेवायला चाललंय ना.
अरे गोटा जेवतो तेवढा, आपण नाही करत. आपला
गाईच तर याला घरी घरी जेवण नाही केला म्हणून जयेश दादा घरी जेवायला चाललंय.
आपण सुट्टीवर ते.
तर चला काही पटापट जाऊ आता. तर गाई चला आता आम्ही गोट्यावरती पोहोचलोय ना. काल ना तुम्ही बघितलं आपला ब्लॉग, मला असा सोन्या मारायला धावला. तर यांची इच्छा आहे आज पण जावा, पण मी काय जाणार नाही आज. मला मुद्दा अंगावरती ढकलतोय हो. तर काय बघा आता मस्त आपल्या मोठ्या सोन्याला छोट्या सोन्याला आंघोळ झाले एकदम ना. आता ही रश्मिता फोन करते म्हणून थांबलोय आम्ही. आता तिचा फोन आले आता. आता जाऊ पहिले मस्त गणपतीच्या पाया बिया पडू आपण, नंतर मग सोन्याला भेटू आपण. तर चला पहिले जाऊ आतमध्ये, मग रिटर्न. जितू शेट पण येतं. जितू शेट काय बोलतो?
काय बोलू काय बोलू के सांग, तुला ये नेतो मी.
काय बोलू काय बोलू नको तूच जा, त्याला बांधल्यावरती वरती मी येईल. तर काय चला आता ती रश्मीचा फोन येतं ना, पाया पडतो येऊ आपण लगेच. नाही फोन करतोय नाही येत त्याचा आवाज. आमचा यो छोटा सोन्या मस्त याला आंघोळ झाले उलट चिकना दिसतो एकदम. तुझ्या आईला आईला याच्यात पागल आहे का रे तुझ्या आईला तर? मराठा सोडला बिटला का झाला त्या आईला तर. तर काय चला आता आपली सगळी इथं मित्र परिवार आमचा. तर आता आम्ही जाऊ घरामध्ये आणि मग दर्शन घेऊन येऊ. येडेच रे जायला मला कुत्रा कुत्रा आला का? येतं जाऊ.
सोन्या आणि मथुरची शर्यत जमली आता आणि सोन्या बघा पुढे आहे, मथुर आला, मथुर आला,
शरद लागले. त्याच्या मागे त्याच्या मागे त्याच्या
अरे माग माग आला.
आला आला आला, मथुर आला, मथुर आला.
मागे.
बघा डेकोरेशन बघा जयेश दादाचा घरचा.
हो, निघला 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 निघला, पूर्ण निघला, पूर्ण.
आला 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 आला.
आला आला आला. सोन्या आणि मथुरची शरद आहे इथं.
शर्यत चालू आहे अशा प्रकारे. सोन्या पुढा, मथुर मागे आणि जोरात जमल्याची शर्यत.
शंभर टक्के सोन्या
सोन्या सोन्या सोन्या सोन्या सोन्या सोन्या बहादर.
तिथं जयेश दादा शर्यत बघतो.
नाही, त्यांनी जय दादानी सोन्याला आवाज दिली.
हे बघ, हे काय सुताव थांबले ते, हे काय जयेश दादा सुताव थांबले काय?
हा, स्वतः जय दादा थांबलेला आहे सोन्याला आवाज द्यायला.
ला, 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 ला.
त्यांचा ड्रायव्हर एवढं जोर मारतो तरी काही खरं नाही.
कवा होईल शर्यत? कवा होईल पण?
बोल ना मग ना जरा फास्ट चल, चल जरा थांब ना जरा.
आली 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 आली.
चल सोन्या.
यो यो यो, लागला लागला, अंतर दिला.
चला उषा. पंकज शेठ आला आला. सोन्या मथुर, मथुर की सोन्या.
लागली गाडी लागली गाडी लागली गाडी गाडी लागली.
आणि अशा प्रकारे सोन्याची गाडी जमले.
ए जिंकलो,
बघा सोन्या आला.
ए जिंकलो ए.
प्रेक्षक शर्यत बघा, प्रेक्षक जमला ते. तर काय आता मस्त की आम्ही जेवण आलोय ना, रश्मिता आले इथं आता पक्का.
पंकज इकडे, पंकज माझे शेट.
हे बोलतो मी जेवणार नाही ना, स्वतः दोन वाऱ्या जेवले बोललो, विचार करा.
दोन वारे नाही, दोनच तिकडे बसले.
तर बघा मस्त आपला सोन्या आणि मोठा सोन्या बसले.
ए सोन्या, मान ठेवला तुमचा, मान ठेवला तुमचा, मान ठेवला.
सोन्या मस्त आम्ही जेवण आलोय पद्धतशीर.
जेवलो नसतो अरे. डाईट वर आहे गाईस, मी डाईट वर.
एवढी पंकज शेठ
सोन्या उठ, चल ये, उठ ये, ये सोन्या
सोन्या
उठ, चल उठ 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 ये. त्याला दोन पंकज कुठे गेला?
सोन्या शेठला दूध आणले आता.
आ
आ आई शाबाश
मला तयारीमध्येच आहे.
बापू, काल उडवला मला त्यांनी.
ऐ
काय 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 बोल.
आता तू बाप होणार आहे, शाण्यासारखा वागायचा, समजलं बाबू? आता तू लहानपणासारखा नाही वागायचा.
ऐकते कान देऊन कसं ऐकतोय बघ ना.
बरं, कसा कसा ऐकतो त्याला असं केलं का मजा येते.
सोन्या शेटला आता दूध पाजायला घेणार आहे. मस्त बॉटली दूध भरले आता.
हिने आज लवकर ये.
पंक पंकज शेट लवकर आले ना आज.
हा, ही लवकर, हिने लवकर दूध आणला.
तिथं आहे, कालपासून येते दूध द्यायला ते उलट. आई शाबास सोन्या,
पंकजला मी दोन किटल्या आणतो, किटल्या म्हणजे काढून ठेवल्या ना एक फक्त ती किटली आत्याकडे ठेवायला सांगत जा. समजा सकाळीच केली वाटते यांची.
हा, आता मला
आ शाबास. चल सोन्या, अले दुधू.
रात्रीच ना
आ आ
रात्री तुम्ही आता आज लवकर दूध आणलं मग.
कंपल्सरी ना लवकर आणलं.
लई लवकर दूध आणलं का तुम्ही? हा
मला जायचं त्याला माहिती आहे, म्हणून आजचा दिवस तो ऍडजस्ट करेल ना सोन्या.
चल भाई, दुसरी बॉटल भी अभी. गुडा गुडा.
झाली फक्त पावशेर.
हे किती आणले रश्मी, किती आणलेला
दोन लिटर असतो ना.
Per day?
अरे रील होती याची माझी बडबड, मी याला बडबड करत होतो तर तिथे मी काय टाकलेला.
सोन्या इथं बघ, ब्लॉग मध्ये बघ सोन्या. सोन्या आणि मी एक साथ ब्लॉग मध्ये आता. ऑडियन्स
आ- ऐक ना, तुझं दात त्याचं दात सेमच दिसतात.
बाय बाय सोनू.
मोबाईल नाही दुसरा, छोटावाला मोबाईल.
काम करलं असतं माझा आज.
पायांच्या मम्मीला.
गाईच रश्मिताची पर्स आहे, पैसे बिसे आहेत का बघू दे. हे बघ, हे हे रश्मिता मेकअपचं सामान ठेवते, पैसे नाही घ्यायचे.
अक्कल गुडघ्याचं जर पर्स कधी आख्या तो बॉक्स करू नको, चैन जा पटकन पाडशील.
बघते बघते.
चेन
नाही नाही घेते चेन बी.
ना मगाशी तुटली ना चेन.
पैसे नाही का? ए वीस रुपये घेऊ का?
कोण पर्स मध्ये पैसे ठेवतो?
खाऊ खायला घे, खाऊ खायला.
म्हणून बोललो ना तू अनपड आहे.
मग ही कला ठेवलं शायनिंगसाठी
मग त्यात सामान बघ ना काय.
काय मेकअपचा. या पोरींचा असा उलट पैसे नाही ठेवत, पण मेकअपचं सामान पहिले लिस्टी बिस्टी सगळं आहे उलट. घालतो का?
घे ना घे ना घे, एकदा घाल ना.
काय कामाचं काय कामाचं नाही. आता गाई आम्ही चाललोय घरी आता आमच्या. पंख्या बायकर संख्या चल बाबू चल, बाहेरच्या नक्की येऊ आता. मांडी मांडी तर नको नको आपली एकदा नको नको बोलतोय अड्ड्यान का. तर गाई माझ्या गाडीवर तीन जण बसावं लागणार आहे. या जितू मुलाने गाडी आणली. तर चला गाई पटापट जाऊ आता.
मगाशी डेंजर घाबरला हो.
मी आता घरी जातो, मग घरी गेलो भेटतो मला. तर चला काय आता मी जस्ट घरी आलोय ना मित्रांनो. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि एवढा भारी वाटला ना मस्त सोन्याजवळ जाऊन, सोन्याच्या जवळ गेलो ना तर असं वाटतं तिकडे बसूनच राहावा. तर मला पण टाईम होतोय, कारण मला रात्री पण जायचे जरा थोडे दोन तीन गणपती आहेत ते पण करायचे. पण एवढा भारी वाटला ना. आणि काही असंच प्रेम असू दे तुमचं माझ्यावरती. फक्त थोडे सबस्क्राईब बाकी आहेत, आपले पन्नास हजार होणार आहेत. तर लवकर लवकर सगळे सबस्क्राईब करा आणि जेवढे नवीन असतील तर चॅनलला सब चॅनलला लाईक करायला विसरू नका. तर चला काही ब्लॉग आवडेल लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, love you.